नमस्कार मी मिलिंदा पवार एकशासन न्यूज महाराष्ट्र मध्ये तुम्हाला सर्वांच स्वागत आहे चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी रायगडात पावसाची जोरदार बॅटिंग प्रमुख नद्यांनी इशारा पातळी ओलांडली शाळांना रायगड जिल्हाधिकारी यांच्या आदेशाने सुट्टी जाहीर रायगड जिल्ह्यात सलग दोन दिवस ढगफुटीप्रमाणे मुसळधार पाऊस कोसळतोय सखोल भागात ठिकठिकाणी पाणी साचले मुसळधार पावसाचा जोर वाढल्यामुळे जिल्ह्यातील रोहामधील कुंडलिका खालापूरमधील पाताळगंगा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे तर तिकडे मधील आंबा नदीने देखील इशारा पातळी गाठली आहे पुढील काही तासात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे त्यामुळे आज शाळांना देखील सुट्टी जाहीर करण्यात आली आहे जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट असल्यामुळे किनारपट्टी भागातील मच्छीमार आणि स्थानिक नागरिकांना घरीच राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत जिल्हा सुद्धा सतर्क झालं आहे and this